हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. केसांची ग्रोथ चांगली होण्यासाठी, hair fall कमी होण्याकरता तसेच केसांचा रुक्षपणा कमी होण्याकरता तुम्ही कुठले तेल वापरत आहे ते अतिशय महत्त्वाचे असते. कुठल्याही केमिकलचा वापर न करता नॅचरल गोष्टींपासून तयार केलेले तेल जर तुम्ही घरच्या घरी बनवून जर आपल्या तुमच्या केसांना वापरले तर नक्कीच तुम्हाला फायदा बघायला भेटेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की नॅचरल गोष्टींपासून घरच्या घरी आदिवासी हेअर ऑईलसारखे तेल कसे बनवायचे आणि केसांचे सर्व प्रॉब्लेम्स कसे सोडवायचे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर सर्वात प्रथम आपण इथे काय काय वापरलेलं आहे ते बघूया. तर सर्वात प्रथम मी इथे पंधरा ते वीस जास्वंदाची फुले घेतलेली आहेत. त्यानंतर इथे काही कांद्याची सालं घेतलेली आहेत. त्यानंतर इथे आपण एक एलोवेराचं पान घेतलेलं आहे, कोरफडीचं पान घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, जास्वंदाची पाने घेतलेली आहेत आणि शुद्ध असे लाकडी घाण्यावरती केलेले चारशे ग्रॅम खोबरेल तेल घेतलेले आहे. सर्वात प्रथम इथे सर्व साहित्य मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि जास्वंदाच्या फुलांची देठ काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता आणि जास्वंदाची पानेही देठापासून वेगळे करून घेतलेले आहेत. तेल बनवण्यासाठी आपण इथे लोखंडाच्या कढईचा वापर करणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे चारशे एम एल खोबरेल तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यानंतर आपण एक एक करून सर्व साहित्य तेलामध्ये टाकणार आहोत. तर सर्वात प्रथम मी इथे कढीपत्त्याची पाने तेलात टाकून घेतलेली आहेत. त्यानंतर सर्व कांद्याची साले टाकून घेतलेली आहेत आणि त्यानंतर जास्वंदाची पानेही टाकून घेतलेली आहेत, जास्वंदाची फुलेही टाकून घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर ॲलोवेराचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तेही तेलामध्ये टाकून दिलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलवून एकदम बारीक गॅसवरती सर्व तेलामध्ये छान उकळून घ्यायचं आहे. थोडा वेळ तेल उकळल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे फ्लेक्ससीड टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन चमचे मेथी दाणेही मी इथे तेलात टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर लगेचच दोन चमचे आवळा पावडर मी तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. आवळा पावडर जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही आवळाही टाकू शकता. ह्या सर्वांचा अर्क तेलामध्ये उतरेल तोपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे आणि हळूहळू तेल उकळू द्यायचे आहे. सर्व वस्तूंचा अर्क तेलामध्ये उकळल्यानंतर तेल अर्ध झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर लगेचच तेल आपल्याला कपड्याच्या साहाय्याने गाळून घ्यायचे आहे.
तेल कपड्याच्या साहाय्याने गाळून घेतल्यानंतर लगेचच आपण बरणीत भरून घेणार आहोत. इथे आपलं तेल तयार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की तेल घरच्या घरी तयार करून बघा आणि तेल वापरून बघा. रिझल्ट कसा वाटला तेही नक्की कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.